नवीन नाशिक सकल मराठा समितीच्या वतीनं त्रिमूर्ती चौक येथे शिवजयंतीनिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भव्य व्यासपीठाची उभारणी करण्यात आली होती. यावेळी भव्य अशा महाराजांचा पुतळा ठेवण्यात आला होता. यावेळी महाराजांना पुष्प अर्पण करण्यात आले. या प्रसंगी अंबिका मित्र मंडळ संचलित डॉक्टर डी एस आहेर प्राथमिक विद्यालय व शालिनीताई बोरसे माध्यमिक विद्यालय व सरस्वती विद्यालय त्रिमूर्ती चौक येथे शालेय विद्यार्थ्यांच्या शाही मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्याबरोबरच डॉक्टर डी एस आहेर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पारंपरिक गाण्यांवर नृत्य सादर केले.
स्वराज्य हा शब्द कानावर पडताच समोर उभे राहतात ते आमचे लाडके राजे, भूमिपुत्र, पराक्रमी, निस्वार्थी, हुशार, संयमी, शक्तिपीठ, ज्ञानपीठ, श्रीमंत योगी राजे छत्रपती शिवाजी महाराज. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. ढाल तुटली तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी.
या कार्यक्रमासाठी आमदार सीमा हिरे, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस नाना महाले, माजी आमदार शोभा बच्छाव, नगरसेवक श्यामकुमार साबळे, डीजी सूर्यवंशी, भाग्यश्री ढोमसे, भाजप शहराध्यक्ष गिरीश पालवे, रंजन ठाकरे, रवींद्र नाना पगार, केशवअण्णा पाटील, बाळासाहेब पाटील, जगनअण्णा पाटील, अविनाश पाटील, रवी पाटील, खानदेश मराठा मंडळ अध्यक्ष प्रशांत पाटील, शिवसेना नेते मामा ठाकरे, शिवाजी चुंबळे, सोनाली राजे पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा नवीन नाशिक सकल मराठा समितीच्या वतीने स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
यावेळी नवीन नाशिक सकल मराठा समितीचे अध्यक्ष विजय पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं.
यांच्यातर्फे हे प्रथम वर्ष होतं शिवजयंती साजरी करण्याचं. समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी करण्याचा मानस ठरवला आणि त्याच्यात श्रीमती सरस्वती गुलाबराव विद्यालय आणि शालिनीताई बोरसे विद्यालय यांचा सहभाग, खानदेश मराठा मंडळ यांचा सहभाग आणि समाजातील सर्व घटकांचा सहभाग करून ही शिवजयंती साजरी करण्यात आली. सिडकोमधील जे इतर समाज होते, त्यांचे अध्यक्ष होते, प्रमुख होते, या लोकांचा या मंचावर बोलून आम्ही सत्कार केला, जेणेकरून सर्वांची समाजाची बांधिलकी एक राहील, कुठलाही जातभेद धर्मभेद इथून निर्माण होणार नाही. अशा पद्धतीने एक सांस्कृतिक आणि चांगल्या पद्धतीने शिवजयंती आमच्या मंडळातर्फे साजरा करण्याचा प्रयत्न करण्यात आला. याच्या पुढे पण ही शिवजयंती याच्यापेक्षा जास्त चांगल्या प्रमाणे साजरी करण्यात आम्ही मानस करू. पुढच्या वेळेस आमच्यात महिला, ज्येष्ठ, लहान मुलं, युवक यांचं सुद्धा भरणं राहील आणि याच्यामार्फत आम्ही शिवजयंती असेल, जिजाऊ जयंती असेल, संभाजी जयंती असेल, या तीन जयंत्या करण्याचा मानस आम्ही आम्ही पक्का केलेला आहे आणि याच्यामार्फत आम्ही समाजात इतर कामं पण करणार आहोत. तरी नवीन नाशिक सकल मराठा शिवजयंती समितीतर्फे सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी समितीचे अध्यक्ष विजय पाटील, गणेश शारिंगळे, आशिष हिरे, संजय भामरे, बाळासाहेब गीते, अमोल पाटील, प्रीतम भामरे, योगेश गांगुर्डे, अजय पाटील, शैलेश साळुंके, हर्षल चव्हाण, भरत पाटील, आबा पाटील, योगेश जाधव, मनोज हिरे, महेश देवरे, उत्सव समितीचे सदस्य, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.